आज आपण गव्हाच्या चिक्यापासून कुरडई कशी बनवायची आणि एकदम सोप्या पद्धतीने, इथे जर प्रमाण बरोबर वापरलं ना तर साच्यावरची कुरडई एक नंबर होते आणि बिलकुल तुटत नाही, काही नाही. तर बघू शकता तुम्ही मस्त अशा कुरवड्या तयार झालेल्या आहेत. तर ह्या उन्हाळ्यामध्ये स्पेशली आपण बनवत असतो, त्यामुळे चला पटकन रेसिपी बघू. या कुरवड्या बनवण्यासाठी आपल्याला चीक लागणार आहे. इथे मी गव्हाचा चीक घेतलेला आहे, एक गडवा चा शीक कमी आहे थोडीशी. तर इथे मी पहिल्यांदा चीक मोजून घेतला आणि त्यानंतरच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. इथे जर जेवढा चीक आहे तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता या गंजामध्ये पण थोडंफार राहिलेलं आहे, म्हणजे मी अंदाजे समजते की एक गडवा हे चीक आहे. तर आपण एक गडवा इथे पाणी घेणार आहोत आणि त्याला मग आता गरम करायला ठेवणार आहोत. आता मी या गडव्याला थोडंसं विसळून घेतलं आणि त्याच गडव्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे. आता ते गंजामध्ये टाकते आणि याला छान अशी उकळी येऊ देते, म्हणजे गरम होऊ देते. आणि नंतर मग यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. बघू शकता आता याला पाण्याला उकळी येऊ देऊ. आता इथे मी तुम्हाला एक सांगते की गव्हाचा चीक काढण्याचा जो व्हिडिओ आहे तो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. आणि बघू शकता पाणी गरम झालं. आता इथे मी थोडंसं पाणी जे आहे ना काढून ठेवते, म्हणजे लागलं की नंतर टाकता येईल, पण जास्त झालं की मग कुरवड्या जमणार नाही. आता इथे घोटण्यासाठी मी इथे लाटणं घेतलेलं आहे, छान असं फिरवलं जातं एकसारखं. आणि आता पाणी पण गरम झालेलं आहे, तर इथे मी चिक्याचं जो आहे ना असा चीक जो आहे ना थोडा थोडा अशी धार सोडते बारीक आणि एका हाताने असं ढवळत राहते. म्हणजे दोघीजणी जर असल्या तर पटापट होते हे आणि छान असं घोटल्यासुद्धा जाते. बघू शकता आता पूर्ण चीक टाकून झालेला आहे आणि जे पाणी होतं ना वाटीमधलं ते सुद्धा मी इथे टाकून दिलेलं आहे. म्हणजे एक गडव्या चिक्याला एक गडवा पाणी इथे लागलेलं आहे. आता हे शिजण्यासाठी याला 10 ते 15 मिनटं लागतात, पण इथे गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि जेव्हा आपण चीक टाकतो ना त्यावेळेससुद्धा गॅसची फ्लेम लोच ठेवायची. आता याला 10 ते 15 मिनटं चांगलं असंच लो फ्लेमवर शिजू द्यायचं, म्हणजे एकदम लो फ्लेमवर. बघू शकता आता इथे खाली असं वाटत असेल तर ताटावर पाणी ठेवायचं आणि जर वाटलंच तर तेच पाणी थोडं थोडं सोडून द्यायचं. तर आता इथे चीक शिजून झालेला आहे, बघू शकता. तर 15 मिनटं तरी साधारण लागले, 15 ते 20 मिनटं, कधी कमी कधी जास्त लागू शकतात, चीकवर डिपेंड आहे चीक किती आहे आपला. तर आता एक साचा घेतलेला आहे, साच्यामध्ये जे शेवचा साचा असतो तो घेतलेला, बारीक घ्या किंवा मोठा घ्या, तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही इथे घेऊ शकता. आणि इथे पाणी आणि किंचित 1 ते 2 थेंब तेल टाकून या वाटीमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्या हाताने मी इथे टाकून घेतलेलं आहे. आणि अशा प्रकारे कुरवड्या टाकून घ्यायच्या. तुम्हाला किती लेअर पाहिजे, जाडसर पाहिजे असेल तर तुम्ही जाडसर घ्या, पतल्या पाहिजे तर पतल्या घ्या. तर खूप छान अशा होतात, पण हे गरम असते ना तेव्हाच कुरवड्या टाकून घ्यायच्या, नाहीतर मग त्या थंड झाल्या की रिंकल रिंकल असे पडतात, सरळ पडत नाही. तर बघू शकता अशा प्रकारे सगळ्या कुरवड्या टाकून घेते आणि मग दाखवते. पूर्ण कुरवड्या टाकून झालेल्या आहेत. आहा, बघू शकता त्याला छान मस्तपैकी 3 ते 4 दिवसाची ऊन द्यायची किंवा कडकडीत ऊन असली तर 2 ते 3 दिवस जरी दिले ना तरी चालेल, वर्षभर टिकतात. आणि आंब्याचा रस केला की खायला मज्जा येते आंब्याच्या रसासोबत छान डुबवून. तर आता याला तळण्यासाठी तेल छान असं कडकडीत गरम असलं पाहिजे, एकदम पण नको जळल्या नाही गेली पाहिजे. आणि छान कडकडीत तेलामध्येच याला तळून घ्यायचं. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि तळून घ्यायच्या. बघू शकता मस्त अशा फुलत आहे. तर तुम्ही याला टाकत असताना 2 ते 3 लेअर जास्त टाकल्या तर खूप छान अशा फुलतात. तुम्हाला आवडते तशा तुम्ही टाकू शकता. बिलकुल तेलकट अशा वाटत नाही आहे आणि खायला मस्त अशा आंबटसर लागतात. नक्की ट्राय करा, एकदा केले की वर्षभर टिकतात. आणि गव्हाच्या चीक आणि त्याचे पापडाचा व्हिडिओची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देऊन देईल, नक्की तिथे जाऊन चेक करू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.